गणपती बाप्पा मोरया. जय श्रीराम मंडळी, स्वागत तुमचं Watch Official Archita YouTube चॅनलमध्ये. मी अर्चिता तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. सो आता आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे, तर त्यांनाच बघायला आम्ही चाललो आहोत आणि आज वेगवेगळे गणपती व्हिजिट करणार आहोत. मुंबईचे खूप सारे गणपती आहेत. चला जाऊ.
सो आम्ही निघालो आहोत. मी, आदू, <laughs> पुढे पप्पा बसलेत. उफ, हे गर्दी, बापरे, उभं राहायला पण जागा नाही रे बाबा. आणि आम्ही आलो. आता थोड्याच वेळात आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाऊ. ट्रॅफिक तर बघा. हा तो गेट आहे जिकडून अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे विसर्जनाच्या दिवशी लालबागचा राजा बाहेर येतो. पुढून थोडा अजून क्लिअरली दाखवते, एक मिनिट. सो हा तो गेट, इथूनच ह्याच गल्लीतून लालबागचा राजा बाहेर येतो विसर्जनाच्या वेळेस. आणि मग पुढे पुढे मुखदर्शनची लाईन थोडी पुढे आहे म्हणून थोडी चालत जावं लागणार आपल्याला. थोडं नाही, फारच जास्तच पुढे आहे. बापरे. आता थोडं पुढे गेल्यावर दाखवते. इथूनच लाईन सुरू होईल. चला, हे मुखदर्शनाच्या लाईनीची स्टार्टिंग आहे. मस्त बनवलंय. या ह्या वर्षी हे सगळं बनवलंय. गेल्या वर्षी आम्ही आलो तेव्हा असं काय नव्हतं. बघू पुढे. गर्दी तर आहे, खूप जास्तच आहे. पटापट गेलं तर काय वाटणार नाही, पण जर लाईनीत उभं ठेवलं तर वाट लागेल. ओ भाई, गर्दीत वाढतच चालली. अजून जर पुढे वाढली तर वाट लागेल. तसं इकडचं ते काय बोलतात, फेम तेवढा आहे या राजाचा, म्हणून दरवर्षी इतकी लोक इकडे दर्शनाला येतात. अजून गर्दी तर थांबायचं नाव घेत नाही, वाढतच चालली आहे. बघू पुढे.
तर तिकडून जी लोक वरती चढतायत ती वरती चढून खाली उतरून मग परत एक सर्कल फिरायचं आहे आम्हाला. ही आता वरती चढायचं, चढून मग दुसऱ्या साईडने खाली उतरून परत लाईन लाईनीत जॉईन करायचं आहे. चला रे लवकर चला. नीचे देखो नीचे. हो गर्दी गर्दी. तसं तर बोलून गर्दी कमी तर होणार नाही, पण बोलत राहायचं गर्दी गर्दी. लाईनी पटापटा पुढे गेल्या पाहिजे आहेत. चलते चलो चलते चलो. आणि ते आमची आम्ही थोबड दाखवतोय, हे बघा रे. चला बापरो गर्दी बघ. ॲक्च्युली इकडचं मेन रिझन हा आहे की गर्दी ह्याच्यामुळे होते की या नवसाला पावणारा गणपती. आणि ह्या वर्षी आणि या वर्षीचा सगळ्यात मोठा रिझन म्हणजे की लालबागच्या राजाला हल्लीच अंबानीकडून अमन अनंत अंबानीकडून एक सोळा करोडचं मुकुट मिळाला आहे. सो ते पाहण्याची लोकांची इच्छा असते, तर ते पाहायला आले आहेत, काय काय दर्शनाला आले आहेत, काय काय ब्लॉग शूट करायला आले आहेत माझ्यासारखा, आणि काय काय आलेत काय काम नाही म्हणून. तर हे काय हाजमोला मोदक. आणि हे इथे प्रो कबड्डी लीगचं सगळं बनवलेलं आहे, वेगवेगळे बॅनर्स लावलेले आहेत. खूप जास्त तिकडे पेप्सीचे पण प्रमोशन केलेलं आहे. प्रमोशन खूप झालं इथे म्हणजे.
ते बघा, ते पुढे प्रो कबड्डी लीगचे सगळे जे टीम्स आहेत त्यांचे what do say model बनवलेले आहेत. त्यानंतर अजून पुढे चला आलो फायनल लाईन आणि तिकडे जी गर्दी झाली आहे पाठीमागे ती बघवण्यासारखी नाही आहे. जेमतेम आम्ही पंचवीस ते तीस लाईनी क्रॉस केल्या असतील. त्यानंतर पुढे पण जरा जायचं आहे. हे काय बांधले? ओ गॉड, यावर्षी काय काय आहे आणि यामुळे गर्दी खूप झाली. ओ गिचडा गिचडी. चला चला चला, आता लालबागचा राजा थोडाच लांबवर. आता फोटोशूट करतायत. क्या बोलणे करी आला, थोडाफार दिसायला लागलाय, डेकोरेशन दिसतंय. हा काय आहे ते. आणि आम्ही बघा किती मागे आहोत अजून. चलो चलो, मोरया. शी, आता लगेच दर्शन घेऊ. अरे दर्शनाला आल्यात की व्हिडिओ बनवायला आल्यात? फोटो काढतायत, स्नॅप काढतायत, व्हिडिओ जरा पाय तर पडा. मी त्यांना काय बोलते, मी स्वतः बनवते व्हिडिओ. पागल हो मैं. इथे महादेवची मूर्ती बनवली आहे, त्याचं डेकोरेशन. पुढे पार्वती आहेत पण त्या दिसत नाहीये. मध्ये आपले लाडके गणपती बाप्पा विराजमान झालेत. इथे घंटीचं बनवलंय, डेकोरेशन खूप छान आहे यावेळेसचं पण. आणि तिथून आता आपण बाहेर पडलोय या रस्त्याने, सरळ जायचं आणि राईट. आता बघा नेक्स्ट गणपती कोणता, हिरामणीचा राजा. चलो इकडचं पण डेकोरेशन छान आहे. गणपती खूप सुंदर दिसतोय. मला दिसतोय, तुम्हाला अजून दिसला नसेल. हा बघा, गणपती बाप्पा मोरया. चलो आता इथूनच बाहेर पडून जाऊयात दुसऱ्या मेन गणपतीकडे, जो सगळ्यांनाच बघायचा असतो लालबागच्या राजाच्या नंतर. आणि हा आहे मुंबईचा राजा. ही एंट्री आहे. आम्ही पास काढून एंट्री घेतली because लाईनीत कोण लागेल एवढं. तर पास घेतलाय, कुपन अँड कुपन भेटतात, तुम्ही घेऊ शकतात, कारण की जर दर्शन फास्ट हवं असेल तर. तरी मुखदर्शनच भेटणार, पायापाशी नाही एकदम. तर आता इथून लेफ्टला टर्न आहे आणि समोर डेकोरेशन आहे. इथे महाराजांचा फोटो आहे. मूर्तिकार के श्री दिनायन वेलिंग प्रवेशद्वार. डेकोरेशन थोडं अजून पुढे गेल्यावर दिसेल बरोबर. हा, वाव, छान बनवलंय. म्हणजे उज्जैनचं डेकोरेशन केलंय. सगळे महादेवांचे लिंगांचं फोटोज लावलेत. समोर उज्जैनचं आहे. महादेव विराजमान झालेत. आतमधनं बघ काय. तो इथे आपण जी लाईन जॉईन केलेली तिथून पुढे आलोय थोडं आणि तिथे काहीतरी आहे, मला दिसत नाही काय आहे. ओ, महादेवांची हे शिवलिंग आहे. शब्द पटकन येत नाही माझ्या तोंडात.
हो गया उधर महाकाल
इथूनच दर्शन घेऊन पुढे वळूयात. डेकोरेशन खूप छान केलंय. हे सगळं फायबरने बनवलंय, तरी खूप भारी दिसतंय. आणि ही जी वरती लाईन चालली आहे ती नॉर्मल जी लाईन असते ती आहे. आता थोड्याच वेळात आपल्याला बाप्पाचं दर्शन होईल. जाऊयात.
ते काय लिहिलंय, मुंबईचा राजा. मुंबईचा राजा म्हणतात, गणेश गल्लीचा राजा पण म्हणतात. आणि हा बाप्पा दिसत नाहीये ऍक्च्युली, जास्त उजेड येतोय. ब्राईटनेस थोडं अजून पुढे गेलं दाखवते. या आहे बघा, किती सुंदर मूर्ती आहे. डिटेलिंग खूप भारी आहे, डेकोरेशनही खूप छान आहे. डमरू आहे, खाली महादेव आहेत. आणि दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही वळतोय पुढे. आणि बाहेर निघायच्याच वाट्यावर खूप सारे दुकान आहेत, जे हवं आहे ते घेऊ शकतात. ॲक्सेसरीज आहेत, खाण्याची गोष्टी आहेत. तर आता हे सगळं बघून आम्हालाही भूक लागली आहे, तर आम्ही जाणार आहे डायरेक्ट जेवायला. चला, माझं आणि पप्पांचं जेवण झालं आणि लोक अजून जेवतातच आहेत. सो आता आलो आम्ही रोल परेल स्टेशनला आणि इथून डायरेक्ट ट्रेन पकडून घरी. हे बघा, cutie pie cutie pie cutie pie. वा, काय बसलोय आम्ही, जशी की आमचीच ट्रेन आहे. बसा बसा, पागल आहे आम्ही, आम्ही नाही मी. आता विरार स्टेशनवर उतरलोय आणि जाऊया डायरेक्ट घरी. खूप थकलो, खूप सारे गणपती बघितले, मजा पण आली. सो आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.